गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, आता चहा वगैरे ठेवलं आहे मी. आणि आमच्या इकडे काय रात्रीपासून लाईट नव्हती, धीमच लाईट आहे, त्याच्यामुळे ना बाहेर चुलीवरती आता पाणी तापवते. मी माझी आंघोळ झाली आता. आता इशू, हर्षू, परत आत्यांची ते राहिली आंघोळ. तुम्हाला पण दाखवते, बाहेर चूल केलेली आहे आणि ऊन तर असलं कडक पडले, पित्ता होतंय नुसतं ऊन. आणि इकडच्या साईडला चाललंय हर्षीचं निशीचं खेळायचं आणि फरसाण पण खायचं. हर्षीने केला ब्रश वगैरे आणि त्याच्यानंतर मग खायचं म्हणली मला, म्हणून तिला दिलं होतं. आणि हर्षू पण ते नादी लावून खात होता तिच्यासोबत. त्यानंतर सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आणि इशूची हर्षूची पण आंघोळ झाली आणि परत आणखीन झोकाच खेळायला आले होते. ताई त्यांना झोका देत होत्या आणि माझे नुकतेच कपडे वगैरे धुवून झाली होती, स्वयंपाक पण झालेला होता सगळा. हां, आणि आता झोका द्यायला. जा जा, नको आता धरलंय बाबा. घेतली आधी वल्लीच टोपी आणि डोक्याला घालते. इकडे सगळे टोप्या वगैरे त्यांच्या धुवून टाकल्या होत्या, कपडे वगैरे धुतले. आता वरती मोठे मोठे वाळू घातलेत आणि इथं हे. आणि ईशाचं तर काय मागाशीपासून झोकाच खेळायचं चाललेलं आहे. हर्षीचं जेवण करत करत चाललंय टोपी खेळायचं.
तोंड सुद्धा दिसत नाही.
काम वगैरे झाले माझं, भांडी वगैरे क्लीन करून झाली, जेवण वगैरे झाले. तर फरशी वगैरे पुसायची आणि टॉयलेट बाथरूम दोन्ही पण मला क्लीन करून घ्यायचे. आज लाईटच नाही आणखीन पण लाईट आलेली नाही, फुल धीमच लाईट आहे. बघू लाईट आल्यानंतर मग जे काम बाकीचं काम असेल तर ते करून घेता येईल. त्यानंतर इथे घेतले मी फरशी पुसायला. पहिल्यांदा हॉलची फरशी पुसायला घेतलेली आहे मी. आणि हा जो व्हिडिओ आहे तो लक्ष्मी म्हणजे आज येणार आहे, तर कालचा आहे हा व्हिडिओ माझा. तर सगळ्यांच्या घरी लक्ष्म्यांची तयारी वगैरे चालली असेल, म्हणजे ज्यांच्याकडे लक्ष्म्या वगैरे आहेत त्यांच्याकडे, आणि ज्यांच्याकडे गणपती आहेत त्यांच्याकडे पण सगळं फराळाचं वगैरे बनवायचं, सगळ्यांचं सगळे धांदल उडाली असेल सगळ्या ताईंची. आणि तसं आमच्यात तर म्हणजे काय लक्ष्म्या पण नाही आहेत आणि गणपती पण नाही आहेत. पहिल्यापासूनच लक्ष्म्या पण नसतात आमच्याकडं आणि गणपती पण, त्याच्यामुळं मग माहेरी असतात आमच्या इकडं. काय सणाचं एवढं हे नाहीच आहे. माहेरी असतात लक्ष्म्या, गणपती नसतात पण लक्ष्म्या असतात.
तिकडं सगळ्यांचं मग तेच चालू असेल आज फराळ वगैरे बनवायचे. तर माझं चाललेलं आहे रोजचंच आपलं क्लिनिंगचं काम. तर भरभर अशी इथली हॉलमधली पण फरशी पुसून घेतली मी. आणि इशू आणि हर्षू दोघं पण बाहेर तिथं झाडाखाली खेळत होते. आत्या होत्या त्यांच्यापाशी, आत्या आणि मामा दोघं पण. तर खेळतात ते, म्हणून म्हणलं आधी सगळं काम करून घ्यावं घरातलं. लाईट तशी काय धीमच लाईट होती आणि आज पण तशीच होती, पण आता दोनची लाईट जाऊन आल्यानंतर मग जरा फास्ट लाईट आलेली. तर क्लिनिंग वगैरे सगळं करून घेते मी. आणि रोज रोज तर काय म्हणजे फरशी पुसणं होत नाही, एक दिवसाआड मग पुसून घेत असते मी फरशी. लेकरांमुळं ते झोपलेले असतील किंवा बाहेर खेळत असतील, तसंच मग एक दिवसाआड पुसून घेते मी फरशी. तुमच्याकडे पण लक्ष्म्या वगैरे आहेत का ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कशी कशी तयारी करता, काय काय तयारी करता तेही मला सांगा. तर आपल्या इकडे सगळी क्लिनिंग वगैरे म्हटलं तर दसऱ्याच्या आधीच करतेत सगळं. म्हणजे म्हाळाचा वगैरे पंधरवाडा गेल्यानंतरच क्लिनिंग करायला चालू करतात म्हाळ झाल्यानंतर. आणि काय काय ठिकाणी अशी पद्धत आहे की लक्ष्म्या यायच्या असतील ना तर त्याच्या आधीच सगळी क्लिनिंग करून घेतात, म्हणजे भांडी कपडे सगळं धुवायचं वगैरे लक्ष्म्याच्या आधीच सगळं क्लीन करून घेतात. आणि आमच्या इकडं असं आहे की म्हाळ झाले घरचे की त्याच्यानंतर मग साफसफाई करायला घेते सगळे घराची भांडी, हातरुणं पांघरुणं वगैरे. तर चला आता मी आधी आज हॉलची फरशी पुसून झाली माझी, आता किचनची फरशी पुसून घेते मी बरोबर. त्याच्यानंतर दोन्ही बेडरूमचे पण फरशी पुसून घ्यायची आहे मला. तर बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर.
त्यानंतर सगळ्या घरातले घर फरशी पुसून झाल्यानंतर मी गेले बाहेरच्या कट्ट्यावरती, म्हणजे पोर्चमध्ये बाहेरच्या. तर तिथली पण चांगला फरशी अशी सगळी पुसून घेतली, कारण कुत्रं वगैरे तिथं बाहेर बसलेलं असते आमचं तिथं पोलच्या पलीकडं. तर त्याच्यामुळं जरा मग चिखलाचे वगैरे पाय येतात कधीमध्ये, म्हणून तिथली पण लगेच क्लीन करून घेतली असं सरशी फरशी. आणि त्याच्यानंतर मग सगळं माझं फरशी पुसायचं वगैरे झालं. नंतर टॉयलेट आणि बाथरूम ते पण मला क्लीन करायचे, तर त्याच्यामध्ये पण लिक्विड टाकून ठेवलं होतं मी. तर ते आता फक्त काय घासून घ्यायचं होतं मला आणि स्वच्छ करून घ्यायचं होतं. सगळं काम वगैरे झालं. त्यानंतर रानामध्ये ना फणायला ट्रॅक्टर आलेलं होतं, तर मामा गेले होते मग ट्रॅक्टरसोबत तिकडं फणायचं चालू होतं. आणि माझं इकडं सारवायचं राहिलं होतं ना थोडंसं, तर ते सारवून घेते मी. एकच गाई असल्यामुळं थोडं थोडं शेण निघते, जसं शेण निघेल तसं साचवून मग मी सारवलं. एक दिवस तिथे थोडं सारवलं, नंतर दुसऱ्या दिवशी थोडं सारवलं, तर सारवून घेतलं मी. आणि इशू पण इकडच्या साईडला व्हिडिओ घेत होती माझा, त्याच्यामुळं मग चांगलं रान असं तयार करायचं होतं, तर ते फणून घेतलं. आणि पाळी काय त्याच्यामध्ये बसत नव्हती, कारण ते आणखीन वल्लच रान होतं, म्हणून फणलंय फक्त, नंतर पाळी घालून घ्यायची त्याला. आणि त्याच्यानंतर इशूची इच्छा झाली की म्हणजे मला केकच कर म्हणत होती, मग तिला म्हणलं छोटे छोटे कप केक करूया आपण, चहाचे असे कप मोल्ड होते घरात, तर मग स्ट्रॉबेरी फ्लेवरचा, बटरस्कॉच फ्लेवरचा आणि व्हॅनिला फ्लेवरचे असे केक केले मी, त्यामध्ये इसेन्स आणि कलर टाकून. तर कसे झाले ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खायला तर एकदम टेस्टी लागत होते. तर इशीची म्हणजे इच्छा पण पूर्ण झाली आणि बाहेरनं काय आणायला पण हे नाही, म्हणजे घरीच सगळं केलं, त्याच्यामुळे छान वाटलं आणि छान होते. मी पहिल्यांदाच केले होते असे कप केक घरी, तर छान वाटतात मुलांना, म्हणजे बाहेरचं आणून देण्यापेक्षा घरीच जर केले तर मुलं पण आवडीने खातात आणि आपल्याला म्हणजे बाहेरचं कसं असेल कसं नाही ते पण म्हणजे टेन्शन नाही की आपण घरी केल्यामुळं. तेच ओपन करून देत होते मी, तर खाल्ले मग तिने आणि सगळ्यांनाच एक एक दिले मग कप केक. तर इथे ना इशूला खायला सांगितलं मी, म्हटलं बघ खाऊन कसं लागते टेस्ट. तर तिने खाल्लं आणि तिला आवडलं, तर म्हणत होती छान झालेत मम्मी, नंतर पण करत जा असं म्हणत होती ती मला. तर इशूचं झालं होतं की मम्मी मला कप केक खायचेत, म्हणून मग तिच्यासाठी कप केक वगैरे केलेत मी. आता शॉर्ट व्हिडिओ पण एक म्हणजे बनवला आहे मी, तो पण तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. आणि हा पण आता हे असे झालेले आहेत बघा. हे ना व्हॅनिला फ्लेवरचं केलेलं आहे, हे स्ट्रॉबेरी आणि दुसरं पण एक बेक केलेलं आहे. असे 2-3 फ्लेवरमध्ये केलेले आहेत असे कप केक. आता हे ना कट करून खायचे. हे जे कप आहेत ना ते कट करायचे आणि त्याच्या आतलं आपोआप ते निघते. मग तर लाईट आलती मग कशी तर गेलेली आहे. तर बाहेर पावसाचं वातावरण झाले आणि मी मस्त असं चहा ठेवलेला आहे आणि बाहेर असं वायर सुटलेले आहे ना, आभाळ वगैरे आलेले. चहा असा मस्तपैकी उकळतोय आता माझा. चला तर माझा सगळेजण चहा घेतो. आणि चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर इथे ना हर्षू खेळत होता आणि हर्षूने काय केलं, आजोबांचा चष्मा काढला त्याच्या आणि त्याला घातला होता. तर मग आत्याने तेच मला बोलायला म्हणजे बघायला हाक मारली, मी आले तर मग त्यानंतर व्हिडिओ शूट करून घेतला मी.
संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालली माझी.
आणि संध्याकाळी जेवणासाठी आता भोपळा करते मी.
तर इथं मी मिरची आणि मीठ घेतलेलं आहे. तर हे भोपळ्याची भाजी करणार आहे मी आज कुकरमध्ये. तर त्यासाठी आधी हे ना मिक्सरमधनं काढून घेते. तर ह्याच्यामध्ये ना मी तेल टाकलं, त्यानंतर जिरे मोहरीचा तडका दिला आणि हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची कट करून घेतलेलं टाकलं आणि कोथिंबीर थोडी टाकलेली. चांगलं परतलं ना की आपण आता भोपळा टाकून घ्यायचा ह्याच्यामध्ये. त्यामध्ये मी नंतर हळद टाकली आणि भोपळा टाकलाय, चांगला मिक्स करून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये आपल्या आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, जेवढं आपल्याला पातळ करायचं तेवढं. तर ह्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया.
चल तिकडं बाहेर काय आहे बघ, इथं घाम यायला लागला आपल्याला, ठसका यायला लागला. चल.
तर एवढं पाणी टाकलेलं आहे मी आता ह्याच्यामध्ये आणि मीडियम गॅस करून आता 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या ह्याच्या. तर छान अशी भोपळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर वरतून आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकते मी आणि चला आता जेवण वगैरे करून घेतो आम्ही. चला तर या ब्लॉगचा मी इथे सेंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.